नमस्कार मित्रांनो, प्रधानमंत्री आवास योजनेमधील पात्र लाभार्थ्यांना घरकुल मंजूर झाले असता काही लाभार्थ्यांना घर बांधणी करण्याकरिता जागा उपलब्ध नाही, त्यांची स्वतःची जागा नसल्या कारणास्तव त्यांना घरकुल बांधता येत नाही हे शासनाच्या निदर्शनास आले आहे. याकरिता शासनाने पंडित दीनदयाल उपाध्याय घरकुल योजनेकरिता या योजनेच्या माध्यमांतर्गत अशा लाभार्थ्यांस जवळपास 1 लाख रुपये अनुदान देण्यात येत आहे आणि ही रक्कम पूर्णतः आहे, याची परतफेड करावी लागणार नाही लाभार्थ्यांना. याकरिता शासनाने एक नवीन GR निर्गमित केलेला आहे. यामध्ये कोणत्या लाभार्थ्यांना 1 लाख रुपयाचा जागा खरेदी करण्याकरिता दिले जाणार आहेत हे सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच महत्त्वाच्या अपडेट्स तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, शासन निर्णय आपण तो पाहूया. पंडित दीनदयाल उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेच्या अंमलबजावणीमध्ये सुधारणा करण्याबाबत महाराष्ट्र शासनाने ग्रामविकास विभागामार्फत हा शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. हा शासन निर्णय मित्रांनो व्यवस्थितरित्या समजून घ्या. ज्याही लाभार्थ्यांना घरकुल बांधण्यासाठी जागा उपलब्ध नाही त्यांच्यासाठी हे अत्यंत महत्त्वाचे व्हिडिओ ठरणार आहे. संपूर्ण माहिती आपण व्यवस्थितरित्या पाहून घ्या. यातील प्रस्तावना थोडक्यात आपण समजून घेऊया. याच्या आधी घरकुल लाभार्थ्यांना किती रक्कम दिली जात होते आणि याच्यामध्ये नंतर कोणती सुधारणा करण्यात आलेली आहे आपण सविस्तर पाहूया. केंद्र पुरस्कृत इंदिरा आवास योजनेच्या नावात बदल करून pradhan mantri awas yojana ग्रामीण असे करण्याचा निर्णय 14 ऑक्टोबर 2016 रोजीच्या शासन निर्णयांमध्ये घेण्यात आला. या योजनेतील घरकुल मंजूर असलेल्या लाभार्थ्यांना घरकुलसाठी जागा उपलब्ध नाही अशा लाभार्थ्यांना पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेअंतर्गत जागा खरेदी करण्यासाठी आधी 50,000 रुपये देण्याकरिता शासनाने 14 जुलै 2017 रोजीच्या शासन निर्णयामध्ये मान्यता दिली. त्यामध्ये तालुका समिती गठीत करण्याची कार्यपद्धती, समितीची कार्यकक्षा व जागा खरेदीची प्रक्रिया नमूद करण्यात आली. त्यानंतर 2 ऑगस्ट 2018 रोजीच्या शासन निर्णयान्वये शासकीय जमिनी मूल्यविरहित उपलब्ध करून देणे, तसेच लाभार्थ्यांनी शासकीय जागेवर अतिक्रमण केले असल्यास सदरची जागा विनामूल्य नियमानुकूल करणे अशा तरतुदी करण्यात आल्या. त्यानंतर 16 नोव्हेंबर 2021 रोजीच्या शासन निर्णयान्वये नाविन्यपूर्ण उपक्रमामध्ये बहुमजली गृहसंकुले अर्थात हाऊसिंग अपार्टमेंट उभारण्याचा समावेश करण्यात आला. यामध्ये 22 ऑगस्ट 2022 रोजीच्या शासन निर्णयान्वये सर्व ग्रामीण गृह निर्माण योजनामध्ये भूमिहीन लाभार्थ्यांना जागा खरेदी करताना मुद्रांक हे 1000 रुपये आकारणे, मोजणी शुल्कामध्ये 50% सवलत लागू करण्यात आली. त्यानंतर 3 मजली असेल G+3 व 4 मजली असेल G+4 इमारत बांधकामास मान्यता देण्यात आली. त्यानंतर 6 फेब्रुवारी 2024 शासन निर्णयान्वये घरकुल जागा खरेदी करण्याच्या अनुदानामध्ये 500 चौरस फुटासह 1 लाख रुपयेपर्यंत वाढ करण्यात आली. परंतु यामध्ये प्रत्यक्ष जागेची किंमत किंवा 1 लाख रुपयेपेक्षा जे कमी असेल तेवढे अर्थसहाय्य देय आहे अशी सुधारणा करण्याची बाब शासनाने विचाराधीन केलेली आहे. समजा तुमची जागाची किंमत 80,000 रुपये जर असेल तर तुम्हाला या ठिकाणी 80,000 रुपयेच दिले जाणार आहे मित्रांनो, कारण जवळपास तुम्हाला जास्तीत जास्त 1 लाख रुपयेपर्यंत हे आर्थिक अनुदान दिले जाणार आहे. काही ग्रामपंचायतीमध्ये 1 लाख रुपयेपेक्षाही कमी जागे वाटप चालू आहेत, तर त्याप्रमाणे शासनाने हे निर्णय घेतलेला आहे. जवळपास 1 लाख रुपयेपर्यंत हे आर्थिक अनुदान दिले जाणार आहे. माननीय ग्रामविकास पंचायत राज यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आलेल्या विभागीय आढावा बैठकामध्ये पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेच्या अंमलबजावणीमध्ये येणाऱ्या अडचणीवर चर्चा करण्यात आली आणि या बाबीवर काही सूचना देखील देण्यात आल्या. कोणत्या सूचना आणि निर्णय घेण्यात आलेले आहेत ते देखील आपण पाहूया. तर यामध्ये पहा कोणते निर्णय घेण्यात आलेले आहे. केंद्र पुरस्कृत pradhan mantri awas yojana ग्रामीण व राज्य पुरस्कृत अन्य ग्रामीण घरकुल योजनेतील घरकुल पात्र लाभार्थी असतील. समजा घरकुलमध्ये काही अजून शबरी आवास योजना असेल, पारधी आवास योजना असेल, असे काही घरकुल आवास योजनेचे अजून काही योजना आहेत. अशा सर्व पात्र लाभार्थ्यांना जागेअभावी त्यांना घरकुलाचा लाभ मिळण्यापासून वंचित राहू नये याकरिता शासनाने पंडित दीनदयाल उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजना राबवली आहे. यांच्यामार्फतच आता त्यांना हे आर्थिक अनुदान दिले जाणार आहे. या संदर्भात खालील काही सूचना आणि निर्देश देण्यात आलेले आहेत, ते आपण सविस्तर पाहून घेऊया. याच्यामध्ये महत्त्वाचे असे पॉईंट सांगितलेले आहेत. यातील पहिला आहे, या योजनेअंतर्गत भूमिहीन लाभार्थ्यांना 500 चौरस फूट जागा खरेदीसाठी 1 लाख रुपयाच्या मर्यादेत अर्थसहाय्य अनुज्ञेय असून लाभार्थ्याने जागेची निवड केल्यानंतर जागा हस्तांतरण योग्य व जागेची किंमत त्याची शहानिशा तालुकास्तरीय समितीने करणे, यासाठी बाजार मूल्य याचा विचार करून संबंधित किंवा आजूबाजूच्या गावामध्ये नजीकच्या काळात झालेल्या खरेदी विक्रीवर व्यवहार करून बिनशेतीचे दर, गावठाणातील जमिनीचे दर, मुख्य रस्त्यावरील जागेचे दर, जागा विक्री करणारा व लाभार्थी यांच्यामधील सौदा चिठ्ठी तसेच स्थानिक चौकशी इत्यादी बाबींवर विचार करून जागा दरबारात निर्णय घेण्यात यावा असे देखील सांगण्यात आलेले आहे. त्यानंतर यातील दुसरं पॉईंट पहा, या योजनेअंतर्गत जागा खरेदी प्रक्रियेअंतर्गत लाभार्थ्याने जागा मालकाबरोबर केलेल्या विक्री करारानंतर ॲग्रीमेंट ऑफ सेल असे असेल, देय अर्थसहाय्य रक्कम लाभार्थ्यास अदा करण्यात यावी व लाभार्थ्याने सदर अनुज्ञेय रक्कम जागा विक्रेत्याला सदर करून सदर जागेची प्रत्यक्ष खरेदी प्रक्रिया पूर्ण करावी आणि ते सर्व काही जी माहिती आहे ते तालुकास्तरीय समितीने सुनिश्चित करावे. त्यानंतर पुढचं पॉईंट आहे, जागेची कमी उपलब्धता व जास्त किंमत याचा विचार करून या योजनेअंतर्गत एकापेक्षा जास्त लाभार्थी जर एकत्र येऊन G+1, G+2, G+3, G+4 पर्यंत बहुमजली इमारतीसाठी एकूण लाभार्थ्यांच्या एकत्रित अर्थसहाय्यातून जागा खरेदी करू शकतात. परंतु प्रति लाभार्थी हे प्रत्येक जागेची किंमत हे त्यांना 1 लाख रुपयेच दिली जाणार आहे. यापैकी जे कमी असेल तेवढे अर्थसहाय्य यांना देय राहील. समजा 50,000 असेल तर प्रत्येक लाभार्थ्यास 50,000च दिले जाणार आहेत, त्यापेक्षा जास्त रक्कम या ठिकाणी दिली जाणार नाही. जास्तीत जास्त 1 लाख रुपयेपर्यंत हे अनुदान असणार आहे. त्यानंतर किमान 20 पेक्षा जास्त लाभार्थ्यांनी एकत्र येऊन उभारलेल्या हाऊसिंग कॉलनीकरिता मूलभूत नागरी सुविधा जसे की असेल याच्यामध्ये जोड रस्ता असेल, अंतर्गत रस्ता असेल, ड्रेनेज व्यवस्था असेल, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असेल, विद्युत व्यवस्था असेल इत्यादीसाठी जागा खरेदी करण्याकरिता यांना अतिरिक्त 20% हे जागेसाठी अर्थसहाय्य अनुदान देण्यात येणार आहे. हा खर्च पंडित दीनदयाल उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेसाठी उपलब्ध असलेल्या अनुदानातून भागवण्यात येणार आहे. अतिरिक्त 20% अर्थसहाय्यातून खरेदी करण्यात आलेल्या क्षेत्र हे सामूहिक राहील. हे क्षेत्र लाभार्थी व ग्रामपंचायत मार्फत खरेदी करता येणार आहेत. तथापि त्याची मालकी हक्क देखील ही पूर्णतः ग्रामपंचायतकडे असणार आहे. जे काही 20% हे वरचे जे काही मिळणार आहे अर्थसहाय्य याच्यावर मालकी हक्क हे फक्त ग्रामपंचायतचा असणार आहे. तर या पंडित दीनदयाल उपाध्याय आर्थिक अनुदानातून जे लाभार्थी आहेत घरकुल बांधण्यासाठी ज्यांना जागा उपलब्ध नाही तर अशा लाभार्थ्यांसाठी हा महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. इतरही आपल्या सर्व घरकुल लाभार्थ्यांपर्यंत ही माहिती अवश्य शेअर करा, जेणेकरून त्यांना घरकुल बांधण्यासाठी जर जागा नसेल तर या योजनेमार्फत त्यांना 1 लाख रुपयाचे अनुदान मिळणार आहेत. या संदर्भात देखील माहिती आपल्याला हवी असेल तर तसेच तुम्ही कमेंट करा. तशाच प्रकारचा व्हिडिओ देखील तुम्हाला या चॅनलवरती पाहायला भेटेल. तर भेटूया मित्रांनो पुन्हा नवीन एखाद्या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी जय हिंद, जय महाराष्ट्र.